श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला एकदम प्रभावी तोडगे देणार आहे की आर्थिक प्राप्तीसाठी, व्यवसाय चालण्यासाठी, घरात आलेला पैसा टिकण्यासाठी आणि नोकरी लागण्यासाठी. यासाठी आपण काय करावं, आपल्या घरात आलेला पैसा त्या स्पीडनं जातो, म्हणून आलेला पैसा टिकण्यासाठी आपण मंगळवारच्या दिवशी देवीचा फोटो घरी घेऊन यावं आणि देवीच्या फोटोला आपण पांढऱ्या कण्हेऱ्याची फुलं श्री सूक्त म्हणत म्हणत त्याची माळ करावी आणि त्या देवीच्या फोटोला ती माळ घालावी. असं आपण केल्यास आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचा को लक्ष्मी येण्यासाठी कोणताही प्रश्न असेल तरी तो मिटून जातो. त्यानंतर आपण दहा रुपयाची एक करकरीत नोट घ्यावी आणि दहा रुपयाची नोट घेतल्यानंतर त्याचं पिरॅमिड बनावं आणि पिरॅमिड बनवल्यानंतर ती नोट वरच्या खिशामध्ये कायम ठेवावं. असं केल्याने ते पिरॅमिड वरच्या खिशात ठेवल्याने आपले कोणताही आर्थिक प्रश्न असेल तो लगेच मिटतो आणि आपल्याकडं पैसा येतो. त्यानंतर घर सोडल्यानंतर शक्यतो आपण काय करतो की आपले पैसे शक्यतो खालच्या खिशामध्ये असतात, पॅन्टीच्या खिशामध्ये असतात, परंतु आपले पैसे घर सोडताना वरच्या खिशामध्ये कायम कमीत कमी आपण वरच्या खिशामध्ये शंभर रुपये आणि दहा रुपये आणि एक रुपया ठोकळा असे एकशे अकरा रुपये कायम ठेवावं. असं केल्याने आपल्या पैशाचा प्रश्न मिटतो, आर्थिक प्रश्न मिटतो आणि आपल्याकडं पैसे येतात नोकरीला. आणि शेवटचा आणि सगळ्यात प्रभावी तोडगा की आपल्या घरामध्ये पैसा आलेला टिकावं हा आपला उद्देश आणि आपल्याला नोकरी लागावी हाही महत्त्वाचा आपला प्रश्न आहे. आपला व्यवसाय चालावं हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून आपण मंगळवारच्या दिवशी विशेष करून ह्या तीन झाडाची मुळं आणावी आणि ते मुळं आणल्यानंतर आपण श्रीसूक्त घेऊन आपण विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री हा मंत्र घेऊन ती मुळं आपण लाल कापडामध्ये देवघरात ठेवा. असं केल्याने आपल्या घरामध्ये खूप पैसा आलेला टिकतो आणि नोकरी लागते आणि व्यवसाय चालतो. मग ती चार झाडं कोणती आहेत? विशेष करून पुष्य नक्षत्रावरती निरगुडीची मुळी काढावी, पुष्य नक्षत्रावरती पांढऱ्या गुंजेची मुळी काढावी, पुष्य नक्षत्रावरती पांढऱ्या शेवंतीची मुळं काढावी आणि आपण पुष्य नक्षत्रावरती लक्ष्मीच्या जो लक्ष्मी लक्ष्मीचं जे झाड आहे म्हणजे त्याला लक्ष्मणाचं झाड म्हणतात त्याची मुळी काढावी. अशी काढलेली मुळं लाल कापड्यात ठेवा आणि हे अनुभव आपण प्रत्यक्ष अनुभव घ्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपण श्री स्वामी समर्थ या नावाने सबस्क्राईब करा आणि आम्हाला सांगा की आपले सर्व प्रश्न मिटतात. ही खूप मोठा प्रभावी तोडगे आपल्याला दिलेले आहेत. हे तोडगे आपण करा आणि आपला प्रश्न असतील आर्थिक बाबतीत, नोकरी बाबतीत आणि कोणत्याही बाबतीत प्रश्न असेल तर यातून आपण सोडवू शकतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.